काश्मीरच्या पहलगाममधील बैसरन मेढो येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर भारतात पुन्हा एकदा दहशतवाद विरोधी वातावरण तयार झाले आहे. भारतावरील या हल्ल्याच्या निषेधार्थ देशभरात विविध ठिकाणी निदर्शने होताना दिसत आहेत. कालचा हल्ला हा जरी भयंकर असला तरी याआधीही काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ले झालेलेच आहेत. आज आपण काश्मीरमधील दहा मोठ्या दहशतवादी हल्ल्याची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. पहिला मोठा दहशतवादी हल्ला हा जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये दहशतवाद्यांनी जम्मू आणि काश्मीरमधील गंदरबल जिल्ह्यातील वांधमा या शहरामध्ये तेवीस काश्मीरी हिंदूंची हत्या करून केला होता. लष्कर ए तोयबा आणि हिजबुल मुजाहिद्दीन या दहशतवादी संघटनांनी घडवून आणलेल्या या हत्याकांडात चार मुले आणि नऊ महिलांचा देखील बळी गेला होता. भारतीय लष्करी वेशात आलेल्या हल्लेखोरांनी हिंदूंना एकत्र करून गोळीबार केला होता. दुसरा हल्ला हा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये जम्मू आणि काश्मीरच्या उधमपूर जिल्ह्यातील प्रांकोट आणि दाकीकोट या गावांमध्ये दहशतवाद्यांनी एकोणतीस हिंदूंची हत्या करून त्यांचा शिरच्छेद केला होता. बळींमध्ये तेरा महिला आणि मुलांचा देखील समावेश होता. दहशतवाद्यांनी नागरिकांना ठार करून त्यांची घरेही जाळली होती. तिसरा मोठा हल्ला हा तीन ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी हिमाचल प्रदेशातील चंबा येथे हिजबुल मुजाहिद्दीनच्या दहशतवाद्यांनी पस्तीस हिंदूंची हत्या करून केला. मृतांमध्ये बहुतेक कामगार होते. कलाबन आणि सतरुंडी येथे दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये हे हत्याकांड घडले होते. चौथा हल्ला हा मार्च दोन हजार रोजी जम्मू आणि काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यातील चित्तसिंगपुरा गावात अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन यांच्या भारत भेटीच्या पूर्वसंध्येला पस्तीस शीख ग्रामस्थांची सामूहिक हत्या करून करण्यात आला होता. या हत्याकांडाची जबाबदारी कोणत्याच दहशतवादी गटाने घेतलेली नव्हती. भारताने असा दावा केला की हे हत्याकांड लष्कर ए तोयबाने घडवून आणले होते. पाचवा हल्ला हा एक आणि दोन ऑगस्ट दोन हजार रोजी अमरनाथ यात्रेतील एकशे पाच लोकांना मृत्युमुखी पाडून केला. अनंतनाग आणि डोहो या जिल्ह्यात दहशतवाद्यांनी केलेल्या किमान पाच वेगवेगळ्या हल्ल्यांमध्ये बासष्ट जण जखमी झाले होते. मृतांमध्ये एकवीस हिंदू यात्रेकरू, त्यासोबतच सात स्थानिक मुस्लिम दुकानदार आणि तीन सुरक्षा अधिकारी यांचा समावेश होता. सहावा हल्ला हा एक ऑक्टोबर दोन हजार एक रोजी जैश ए मोहम्मदच्या तीन दहशतवाद्यांनी श्रीनगरमधील जम्मू आणि काश्मीरच्या विधानसभेच्या संकुलावर स्फोटकांनी भरलेल्या जीपचा वापर करून केला.
तीन आत्मघातकी हल्लेखोरांनी केलेल्या या हल्ल्यात अडतीस लोक ठार झाले होते. सातव्या हल्ल्यात तीस एप्रिल दोन हजार सहा रोजी जम्मू आणि काश्मीरमधील दोडा जिल्ह्यात लष्कर ए तोयबाच्या दहशतवाद्यांनी केलेल्या दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये सत्तावन्न हिंदू नागरिकांची सामूहिक हत्या झाली होती. आठवा हल्ला हा दोन जानेवारी दोन हजार सोळा रोजी युनायटेड जाहिद काउन्सिलच्या चार दहशतवाद्यांनी भारतीय हवाई दलाच्या पठाणकोट हवाई अड्ड्यावर केला, ज्यात बारा जणांचा मृत्यू झाला होता. नववा हल्ला हा बारा सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी पाकिस्तानातील जैश ए मोहम्मदच्या चार दहशतवाद्यांनी उरी शहराजवळील भारतीय लष्कराच्या ब्रिगेड मुख्यालयावर केला. या हल्ल्यात अठरा भारतीय सैनिक ठार झाले होते. दहावा दहशतवादी हल्ला हा चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्गावर भारतीय सुरक्षा कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या वाहनांच्या ताफ्यावर पुलवामा जिल्ह्यातील लेथापोरा येथे एका वाहनातून आलेल्या आत्मघातकी हल्लेखोराने केला होता. या हल्ल्यात चाळीस पेक्षा जास्त भारतीय केंद्रीय राखीव पोलीस दलाचे कर्मचारी ठार झाले होते. या दहा मोठ्या दहशतवादी हल्ल्यानंतर काल बावीस एप्रिलला पुन्हा एकदा थेट पर्यटकांवरच हल्ला झाला आहे. यानंतर केंद्र सरकारने काही कठोर पावले उचलली आहेत, ज्यात पाकिस्तानची आर्थिक कोंडी करण्यावर केंद्र सरकारचा भर आहे. कालच नौदलाकडून काही विशेष युद्ध सराव अरबी समुद्रात केल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे भारत पाकिस्तान युद्ध होणार का याकडेच आता सर्वांचे लक्ष लागले आहे.